मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कसे आहात? मजेत असाल अशी अपेक्षा करूया. पूजा खेडकर ह्या विषयावर चर्चा झाली पाहिजे, कारण एक IAS अधिकारी महाराष्ट्राला फसवू शकते, एक IAS अधिकारी सिस्टीमला फसवू शकते, एक IAS अधिकारी UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाला फसवते, एक IAS अधिकारी या देशाला फसवते. म्हणजे ही व्यक्ती किती फ्रॉड असेल. आणि मग आता केंद्र सरकारने या व्यक्तीसोबत काय केलं, या व्यक्तीसोबत केंद्र सरकारने जी वागणूक दिली ती किती योग्य आहे याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण बोगस खोट्या अपंगत्वाच्या दाखल्यानी सुरू झालेला प्रवास शेवटी सेवा समाप्तीपर्यंत येऊन थांबतो आणि या देशातला जो काही आयोगाचा कारभार आहे किंवा सिस्टीमचा भाग आहे, अर्थात जो कायदेशीर भाग आहे तो किती ताकदीचा आणि महत्वाचा आहे याचं ज्वलंत उत्तम उदाहरण आपल्याला या प्रकरणावरून पाहता येईल. त्या अगोदर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. पूजा खेडकर एक नाही दोन नाही 11 वेळेस स्वतःचं नाव बदलून, वडिलांचं नाव बदलून, आईचं नाव बदलून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कागदपत्रांमध्ये घोटाळे करून, फ्रॉड करून 11 वेळेस UPSC ची परीक्षा दिली वेगळ्या वेगळ्या नावांनी. हा झाला एक फ्रॉड. दुसरा फ्रॉड, त्यांनी 40% अपंग असल्याचं प्रमाणपत्र घेऊन ते कसं मग 10-10 टक्क्यांनी वाढत गेलं आणि अपंग असल्याचं त्या ठिकाणी म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन ज्या ससूनच्या अधिकाऱ्याने दिलं तिथून सुरू झालेला प्रवास, त्याच्या अगोदर नगर जिल्ह्याच्या आरोग्य विभागाने दोनदा त्यांना अशाच पद्धतीचे खोटे दाखले दिले. बाप सुद्धा एक सनदी अधिकारी म्हणूनच सेवानिवृत्त झाले, परंतु ते होत असताना हजारो कोटी रुपयाचे मालक होऊन परत रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्तीतून म्हणजे सेवेतून मुक्त झाल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर राजकारणात गेले, लोकसभेचे डोहाळे लागले आणि त्याच खेडकर कुटुंबातून गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला परत 10-10 लाख रुपयाची देणगी जाते.
म्हणजे यांचं कनेक्शन कुठल्या बाजूनं कुठपर्यंत आहे? खेडकर कुटुंब कसं मुंडे समर्थक आहे, खेडकर कुटुंब कसं भाजप समर्थक आहे, खेडकर कुटुंब कसं वंचितकडून त्या ठिकाणी उमेदवारी घेऊन लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायचं होतं, इथपर्यंतचा हा सगळा प्रवास बड्या बड्या नेत्यांचे जे काही संबंध असतील ते वापरून जर क्रीम पोस्ट त्या ठिकाणी घेऊन ते चालत असेल तर मग महाराष्ट्रातली जनता वेडी आहे, दुधखुळी आहे की काहीच कळत नाही, हे सुद्धा महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. पूजा खेडकर पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून त्या ठिकाणी जॉईन झाल्या, कारण इंटर्नशिप सुरू असल्यानंतर तुम्ही त्या पदावर राहून काम करू शकता, परंतु निर्णय घेऊ शकत नाही. परंतु त्याच दरम्यानच्या काळामध्ये श्रीमंतांच्या मोठ्या मोठ्या गाड्यांचं प्रकरण सुरू होतं. जसं पुण्यात पोर्शे कार ऍक्सिडेंट प्रकरण गाजत होतं, त्याच वेळेस खाजगी गाडीला याच पूजा खेडकर दिवा लावून फिरायच्या, त्याच्या बातम्या बऱ्यापैकी आलेल्या होत्या. पुण्याचे जिल्हाधिकारी बदलले होते आणि नवीन जे जिल्हाधिकारी आले त्यांच्यात आणि यांच्यात जे काही शीतयुद्ध, कागदपत्राचं युद्ध सुरू झालेलं होतं. आणि मग काही जबाबदाऱ्या सह्या ज्यावेळेस पूजा खेडकरकडे आल्या त्याच वेळेस पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी जे काही आर्थिक घपळा केला, भ्रष्टाचार केला, तिथून वाच्यता, चर्चा मीडियातून पुण्यासमोर आली, महाराष्ट्रासमोर आली. तोपर्यंत त्यांची पुण्यातून बदली नाशिकला झाली. नाशिकला गेल्यानंतरच्या इकडच्या बातम्या तिकडं प्लांट होत होत्या, तोपर्यंत मीडियातून ज्या बातम्या गरम होत होत्या त्या त्यांच्या दाखल्यापर्यंत येऊन थांबल्या. दाखला कशाचा होता? दाखला त्या अपंग आहेत की नाही, दिव्यांग आहेत की नाही, दिसायला तर चांगले आहेत, चालतात, बोलतात, खातात, पितात, समुद्राच्या कडेला फिरतात. हा सगळा प्रवास प्रपंच महाराष्ट्राने समाज माध्यमांवर आणि वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यावर सुद्धा त्यांनी तो पाहिला आहे. वर्तमानपत्रातून मधून सुद्धा बरेच फोटो छापून सुद्धा आले, प्रसिद्ध झाले. त्या पूजा खेडकर ज्यावेळेस घोटाळा करतात आणि आयोगापर्यंत जातं, हा एक कारनामा नाहीये. केंद्र सरकारने पूजा खेडकर यांची IAS पदावरून त्या ठिकाणी सेवा समाप्ती केलेली आहे, त्यांची हकालपट्टी झालेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आहे.
पण आयोगापर्यंत एक UPSC वाला 2-4 वेळेस परीक्षा दिली तिथपर्यंतच ग्राह्य धरला जातो. 11 वेळेस परीक्षा दिली, बाप बदलला, आई बदलली, नावात बदल केला, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आईबापांचा डिवोर्स दाखवला, अन्य प्रकारे त्यांनी त्या सिस्टीमला बरोबर नाचवलं. ज्यावेळेस दाखल्याचं एक प्रकरण बाहेर आलं तोपर्यंत त्यांच्या खोट्या नावाचं प्रकरण आलं. हे प्रकरण गाजतंय न गाजतंय त्यांची स्वतःची आई, पूजा खेडकरची आई, ज्यावेळेस जमिनीचा ताबा घ्यायला मुळशीला जाते त्यावेळेस तिथल्या स्थानिक शेतकऱ्यावर वाद घालते. त्याच्यातून लक्षात येतं ती विक्षिप्त असावी. बाउन्सर वगैरे घेऊन जाऊन दादागिरी करणे इतक्यावरच त्या थांबल्या नाहीत. याचा अर्थ ते एकदा गेले असतील असं नाही, ह्याच्या अगोदर पण गेले असतील. डायरेक्ट बंदूक काढून त्याच्यावर रोखतात. तो व्हिडिओ ज्या पद्धतीनं व्हायरल झाला, मुलीला अटक होईल न होईल तोपर्यंत अगोदर आईलाच अटक झाली. आईची झेल एंट्रीपर्यंत हा सगळा प्रकार वाजला गाजला, महाराष्ट्रानं तो पाहिला सुद्धा. म्हणजे सत्तेची एका बाजूला गुरमी आणि पदाची मस्ती ही कुठल्या थराला घेऊन जाते हे महाराष्ट्रानं पाहिलं. त्याच पूजा खेडकरची केंद्र सरकारने हकालपट्टी केली. आयोगाने आक्षेप घेतला, कोर्टात प्रकरण गेलं, अटक होणार होती ते टळली. हे सगळं प्रकरण सुरू आहे. आता 5, 7, 8 तारखेपर्यंतच त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने, दिल्लीतल्या न्यायालयाने त्यांना दिलासा दिला होता. परंतु आज ना उद्या पूजा खेडकरला अटक झाली पाहिजे आणि ती स्त्री आहे, मुलगी आहे म्हणून अजिबात त्यांना सॉफ्ट कॉर्नर देऊन नाही. त्यांनी ज्या 4-5 चुका केल्यात, पूजा खेडकर यांच्या 5 चुका या महाराष्ट्राची आणि देशाची आणि संपूर्ण केंद्रीय आयोगाची बदनामी करणारे आहेत हे समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, एका दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनीची जागा पूजा खेडकर नावाच्या फ्रॉड सस्पेंडेड अधिकाऱ्याने त्या ठिकाणी खाल्ली म्हणायला हरकत नाही. दुसरी गोष्ट, आरक्षणाचा चुकीचा गैरवापर पूजा खेडकरने स्वतःच्या हक्कासाठी करून घेतला, हा सगळ्यात मोठा त्यांचा नालायकपणा म्हटलं तरी हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तिसरं, आयोगाला 11 वेळेस फसवणं म्हणजे पूर्ण सिस्टीममध्ये तिनं भ्रष्टाचाराचं कुरण करून टाकलं असेल किंवा पैसे देऊन ह्यांनी सेटिंग करून सगळी पदं आणि सगळ्या गोष्टी मिळवल्यात, हे विसरून चालणार नाही.
चौथं सगळ्यात महत्त्वाचं कारण, जर पूजा खेडकर किंवा खेडकर कुटुंबाचे राजकारण्यांशी संबंध असतील तर राजकारण्यांचाच फायदा घेऊन यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये दाखला मिळवला, पद मिळवलं, पोस्टिंग मिळवली आणि सगळ्यात महत्त्वाचं पैसा सुद्धा सर्वसामान्य लोकांकडून हडप केला किंवा शासनाची दिशाभूल केली, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि पाचवं कारण म्हणजे घोकंपट्टी करून वर्ष वर्ष घालून जी मुलं स्पर्धा परीक्षा देतात, जी मुलं चांगल्या पदावर बसतात आणि जी त्या पदासाठी ताकदीनं अभ्यास करतात, ज्यांना यश मिळत नाही असे लाखो तरुण आहेत, त्यांचा भ्रमनिराश किंवा त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम पूजा खेडकरनी केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. कारण हे पाच मुद्दे, अजून इतर मुद्दे, या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात येते. ज्यावेळेस पूजा खेडकरचा ह्या सगळा फ्रॉड महाराष्ट्रासमोर आला, देशासमोर आला, केंद्र सरकारने दखल घेतली, राज्य सरकारने दखल घेतली, पोलीस प्रशासनाने दखल घेतली, अटक केली नाही, अटक करायला पाहिजे. आज महाराष्ट्रात पूजा खेडकर सारखे शेकडो नाही हजारो बोगस दिव्यांग दाखले, अंध अपंग असे दाखले काढून सेवेत लोक आहेत आणि सेवेत असणारी लोक घाबरून गेलेत आणि ज्यांनी ज्यांनी मुद्दे उचललेत त्यांच्याकडे आता पैशाच्या बॅग घेऊन जात आहेत, म्हणजे माननीय लोकप्रतिनिधींकडे. याचा अर्थ असा आहे सगळ्यांच्या नोकऱ्यांवर गदा येणारच आहे आणि 100% आली पाहिजे, कारण शासनाची, राज्याची आणि कष्ट करणाऱ्या मुलांची दिशाभूल करून जर हे पद मिळवत असतील तर पूजा खेडकर सारखे हजारो पूजा खेडकर महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या पदावर खोटे दाखले काढून सुद्धा सेवेमध्ये आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. संभाजी ब्रिगेड त्याच्यासाठी पाठपुरावा करेल. अशी खोटारडी लोक कुणाचीच नसतात, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे केंद्र सरकारने आज 7 सप्टेंबरला तिला, पूजा खेडकरला सेवेतून बाद करून टाकलं, म्हणजे त्यांच्यावर कारवाई होऊन, म्हणजे जी काही आता इतर कारवाई होणार आहे कायदेशीर, त्याच्यासाठी त्यांना समोर जावंच लागेल.
परंतु अटक का होत नाही, अटक का झाली नाही, कठोर कारवाई का झाली नाही? आणि अजून महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या पदावर MPSCच्या माध्यमातून असेल किंवा इतर सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून असेल, आता बहुतांश जे काही भरती होतात तशाच पद्धतीने होतात. या सगळ्या ह्याच्यामध्ये तर 5% जागा राखीव असताना जर इतका गोंधळ ही लोक करत असतील तर मग लोक किती पदावर आहेत आणि किती पदाचा आणि पैशाचा त्या ठिकाणी गैरवापर करून उधळपट्टी करून जागा बळकवले गेले असतील, ह्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे अशी महाराष्ट्रात आता कुजबूज सुरू आहे. एका बाजूला वेगळे वेगळे समाजाची लोक आरक्षण मागतायत, आरक्षण टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतंय, आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करावा लागतं आणि आरक्षणासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यावं लागतं, आंदोलन करावे लागतात, मोर्चे मेळावे, शहीद झाले हो लोक. आणि ज्यांना आरक्षण मिळतंय ते आरक्षणाचा कशा पद्धतीने गैरवापर करतात, कशी महाराष्ट्राची दिशाभूल करतात, कसं महाराष्ट्राला फसवतात, पूजा खेडकर प्रकरणावरून महाराष्ट्राच्या लक्षात आलंय. म्हणून पूजा खेडकर सारखे अजून जे कोणी असतील त्यांची पण चौकशी झाली पाहिजे. आज बरेच महाराष्ट्रातल्या अशा काही पुढारी आहेत, प्रशासनातले पुढारी, सरकारी अधिकारी पण राजकारण करणारे, अर्थात वेगळ्या वेगळ्या कर्मचारी संघटनेच्या निमित्तानं एका एका ठिकाणी 10-10, 15-15, 20-20 वर्ष तिथंच आहेत आणि कार्यालयात सुद्धा जात नाहीत. मी असा असा नेता आहे म्हणतात, मध्यवर्ती कर्मचारी संघटना, अजून कुठली संघटना, अजून कुठलं काय, 100 कारणं सांगतात आणि ते पगार घेतात शासनाची, पण शासनाची सेवक म्हणून शासनाची सेवा बजवत नाहीत. अशाही लोकांची चौकशी झाली पाहिजे आणि हकालपट्टी झाली पाहिजे. MPSCच्या माध्यमातून किती घपळे होतात किंवा आतापर्यंत वेगळ्या वेगळ्या पदांवर TET पासून, अहो शिक्षकांच्या भरतीपासून घोटाळे, तलाठी परीक्षेत घोटाळे झाले, आता UPSC मध्ये सुद्धा एवढा मोठा फ्रॉड असेल म्हणजे सगळी सिस्टम करप्ट करून टाकली ह्या पैशावाल्या माजुरड्या लोकांनी. सरळ डायरेक्ट सगळं विकत घेतलं जातं, मंत्री विकत घेतला जातो, सचिव विकत घेतला जातो, अधिकारी विकत घेतले जातात आणि मग ह्यांच्या सोबतचे सगळे बगल बच्चे जे सेटलमेंट करणार आहेत ते विकत घेतले जातात किंवा विकले जातात.
म्हणून पूजा खेडकर सारखे अधिकारी जन्माला येतात, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणून पूजा खेडकरचं जे काही केंद्र सरकारने निलंबन केलेलं आहे, सरकारचं अभिनंदन, पण पूजा खेडकरला सुट्टी देऊ नये, तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करून अजून किती प्रशासनामध्ये पूजा खेडकर असतील ज्या वेगळ्या वेगळ्या पदावर खोटे दाखले त्या ठिकाणी देऊन बसलेले आहेत, याची पण चौकशी आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जी सर्वसामान्य माणसं आहेत, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणसं, त्यांची जी मुलं सरकारी सेवेसाठी धडपड करतायत, संघर्ष करतायत, ते वेळ देतायत, प्रचंड घासतायत, त्यांना संधी मिळाली पाहिजे ना. त्यांची संधी हे जर असे धनदांडगे पैसेवाले जर बळकवणारे असतील तर काय बोलायचं. म्हणजे सत्तेची आणि पैशाची कशी मस्ती असते एका मिनिटात सांगतो. ह्याच पूजा खेडकरच्या आईचं प्रकरण ज्यावेळेस बंदुकीचं गाजत होतं त्याच वेळेस हे इकडं हिंजवडीच्या त्या परिसरामध्ये ज्या रस्त्याच्या कडेला राहतात, जिथं बंगला आहे ह्यांचा मोठा, त्या बंगल्याच्या बरोबर त्यांच्या दारातच मेट्रोचं त्या ठिकाणी कॉलम्स आहेत किंवा मेट्रो त्यांच्या समोरून गेलेली आहे. त्या सगळ्या ब्रिजचा आणि इतर काम सुरू होतं. तर पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी जे काही मटेरियल त्या मेट्रोच्या कर्मचाऱ्यांनी अर्थात त्या कॉन्ट्रॅक्टरने ठेवलं असेल, त्याच्यावर ज्या पद्धतीनं संध्याकाळी ओरडत होत्या आणि ज्या काही रस्त्यावर येऊन तमाशा करत होत्या, स्वतः एखादी स्त्री सामान फेकून देण्यापर्यंत भाषा करत होती, अधिकाऱ्यांना झापत होती. म्हणजे फक्त ती IAS अधिकाऱ्याची आई आहे म्हणून का सत्तेची मस्ती आहे म्हणून का पैशाचा माज आहे म्हणून किंवा इथली सगळी यंत्रणा त्यांच्यासाठी म्हणजे काहीच कामाची नाही, खालच्या ह्याच्या आहे आणि आम्ही श्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी अख्ख्या टीव्ही माध्यमांवर बातम्या होत्या. असा ह्या लोकांचा जर कारभार असेल तर काय बोलायचं. म्हणून अशा अधिकाऱ्यां माजुरड्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि ज्यांची ज्यांची फसवणूक झाली त्यांनी महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. मित्रांनो, जी पोरं स्पर्धा परीक्षा देतात, जे मुलं आहेत, जे मुली आहेत, त्यांनी परत एकदा ताकदीनं कामाला लागून प्रशासकीय सेवेमध्ये टॉप रँकला जाऊन या देशाची राज्याची सेवा करावी एवढीच अपेक्षा आहे. आणि जे शासनाला सगळ्यांना फसवतायत अशांवर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. पण केंद्र सरकारने जी काही कारवाई केली पूजा खेडकरवर अत्यंत अभिनंदनीय आहे आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.